मुंबईतील पूर्व द्रुतगती मार्गावर मुलुंड टोलनाक्यावर टोल वसुलीमुळे संध्याकाळी प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. तसंच वाहनांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्या. याची बातमी झी चोवीस तासनं दाखवली. त्यानंतर इथली टोल वसुली तात्पुरती थांबवण्यात आली आणि याचा सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
मुंबईत जम्बो ब्लॉकमुळे रस्त्यावर झालेली वाहतूक कोंडी आहे जी टोल नाक्यांमुळे होते, त्या वाहतूक कोंडी संदर्भात वृत्त प्रसारित करतात आता आपण पाहिले तर या ठिकाणी आता टोल वसुली न करताच हे जे टोल प्रशासन आहे ते वाहनांना आता पुढे जायला त्यांनी मार्ग मोकळा केलेला आहे. खरं तर संध्याकाळपासून या ठिकाणी टोल वसुली आहे ती सुरू होते आणि त्यामुळे हा संपूर्ण बॅकलॉग आहे तो भांडूप पर्यंत पोहोचला होता. भांडूपचा जो ऐरोली ब्रिज आहे तिथपर्यंत हा बॅकलॉग पोहोचला होता, परंतु अखेर आता या ठिकाणी आहे ती टोल वसुली आहे ती आता काही काळासाठी आता बंद करण्यात आलेली आहे. खरं तर ज्यावेळेला मीडियाचे कॅमेरे या ठिकाणी टोल नाका परिसरात येतात त्यावेळेला ही टोल वसुली खरं तर बंद करण्यात येते. संध्याकाळी आम्ही जेव्हा ही बातमी प्रसारित केली त्यानंतर ही टोल वसुली बंद करण्यात आली, परंतु खरं तर दोन दिवस आहेत ते या ठिकाणी हा जो इम्पॅक्ट आहे, वाहतूक कोंडी जी आहे ती पाहायला मिळणार आहे या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर. त्यामुळे दोन दिवस हे खरं तर टोल नाके बंद राहणं गरजेचं आहे, परंतु ज्या वेळेला मीडियाचे कॅमेरे या टोल नाकाच्या परिसरात येतात त्याच वेळेला या ठिकाणी खरं तर टोल वसुली आहे ती बंद कर-, करतानाचे चित्र आहे ते आता पाहायला मिळतंय. अमोल पेडणेकर, झी मीडिया, मुंबई.